मित्रांनो, नीखित मराठी कथा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. प्रेमाचा रिमझिम भाग बेचाळीस. आता पुढे. मागच्या भागात तुम्ही पाहिले की सोनलचं लग्न ठरलेलं असून तिचे आई वडील वैभवच्या घरी आमंत्रण घेऊन येतात. वैभव काम करत असलेल्या एरियात मिस ईशा ओबेरॉय एक इलीगल रिसॉर्ट बांधत आहेत, ज्यासाठी तिने लाईट ट्रान्सफॉर्मरची मागणी केली आहे. एकीकडे दिव्याला जयच्या ऑपरेशनबद्दल सर्व काही समजले आहे. आता पुढे काय होते ते पाहूयात. मोठ्या मोठ्या जेसीबी लावून जमीन सपाट केली जात होती. अनावश्यक झाडे तोडली गेली होती. एकीकडे बांधकाम झपाट्याने सुरू झाले होते, पण लाईटच्या अभावामुळे अजूनही प्रॉब्लेम होत होता. त्यासाठी मिस ईशा चांगलीच तापली होती. तिचे लोक तिथे काम करत असताना ती जोरातच तिची कार घेऊन आली व करकचून ब्रेक लावला. तिची कार इतक्या वेगाने आलेली पाहून तिचे तिचे सेक्रेटरी घाबरले. लपायला जागा शोधू लागले. पण तितक्यात ईशा कारमधून उतरली होती. सेक्रेटरी, तिचा कडक आवाज. जी मॅडम, तुम्ही इथे? काय सुरू आहे तुमचं? मॅडम कडक आवाजात. कुठे काय, काही नाही. व्हॉट? काही नाही? फक्त बसून राहून कामे होणार आहेत का? ईशा मॅडम म्हणाल्या. नाही मॅडम, सेक्रेटरी म्हणाले. मग मी करू का ती कामे? ईशा. नाही मॅडम, मी आहे ना. सेक्रेटरी. हो, तुम्ही आहात, तरीही अजून कामे पूर्ण नाहीत. ट्रान्सफॉर्मर कधी मिळणार आहे? तुम्हाला मी कागदपत्र पाठवले होते ना? आपल्याला अजून ट्रान्सफॉर्मर मिळाला नाही. मुद्दाम करत आहे हे सर्व तो माणूस, ईशा चिडून म्हणाली. त्या कागदपत्रांमध्ये काहीतरी घोळ आहे मॅडम. आपण ही जी जागा घेतली आहे ना, तिचा ओरिजिनल मालक कुणीतरी दुसरा आहे. तो दोन तीन वेळा इथे येऊन वाद घालून गेला. आणि ज्याने आपल्याला ही डील केली आहे त्याच्यामुळे हा घोळ झाला आहे. तुम्ही इतका मूर्खपणा कसे करू शकता? जागा घेताना मालक मालक नक्की कोण आहे याची नीट चौकशी करायला नको? आता तुमच्या या चुकीमुळे कामाचे तीन तेरा झाले आहेत त्याचं काय? ईशा चिडून म्हणाली. सॉरी मॅडम, मी स्वतः कागदपत्र चेक केली होती. त्यात काही गैर नाही वाटले. पण आता काय घोळ झाला आहे काही माहीत नाही. मग आता काय करायचं ठरवले आहे तुम्ही? असेच बसून राहणार आहात का? ती कडक आवाजात म्हणाली. तसे सेक्रेटरी त्यांची धांदलच उडाली. मी त्यांना आजच बोलवतो, म्हणजे नीट काही ते बोलणे होईल. सेक्रेटरी म्हणाले. मग कसली वाट पाहत आहात? त्यांना आजच बोलवा आत्ताच. माझ्याकडे अजून वेळ नाहीये. बरं बरं, आत्ता लगेच फोन करतो, असे म्हणत सेक्रेटरी गेले. सेक्रेटरी यांनी फोन केल्यावर तिथे एक मध्यम वयाचा तरुण आला.
हा दुसरा तिसरा कुणी नसून सोनलचा होणारा नवरा अनिल होता. अनिल यापूर्वीही वैभवसोबत लाईट बिलवरून वाद झाला होता. अनिल त्याच्या पोल्ट्रीसाठी चोरून वीज वापरत होता. त्याची ही चोरी पकडून वैभवने त्याला साडेतीन लाख दंड भरायला लावला होता. कारण त्याची पोल्ट्री खूप मोठी होती आणि त्याने बरेचदा चोरून लाईट वापरली होती. यापूर्वी कुणी त्याच्याविषयी कंप्लेंट दिली की तो त्याच्याशी वाद करून त्यांना धमकवत असे. अनिल थोडा गुंड प्रवृत्तीचा माणूस होता. उंच, धिप्पाड आणि जाड मिशा असलेला अनिल सोबत त्याच्या दोन कार्यकर्त्यांनाही घेऊन आला होता. नमस्कार ईशाबाई, काय काम काढलेत आमच्याकडे? अनिल म्हणाला. ईशा खुर्चीवर बसली होती. तिने गुस्सेने नजर त्याच्यावर फिरवली आणि जितक्या शांतपणे होईल तितक्या शांततेत ती म्हणाली, हे पहा मिस्टर अनिल, तुम्ही जी जमीन आम्हाला विकली आहे, कोट्यवधी रुपये घेतले, ती जमीन तुमची आहे की नाही याबद्दल शंका निर्माण झाली आहे. आधी तर मी म्हणतोय की मला अनिलराव ठाकरे म्हणायचं काय? सगळं गाव त्याच नावाने ओळखते आपल्याला. अनिल खुर्चीत बसत म्हणाला. तर मिस्टर अनिलराव ठाकरे, तुम्ही हे जमिनीचे कागदपत्र दिले आहेत, ती जमीन नक्की तुमचीच आहे ना? की दुसरं कुणाची? ईशा थोड्या उंच आवाजात म्हणाली. ओ बाई, असे काय विचारताय तुम्ही? डोकं ठिकाण्यावर आहे ना? नाही म्हणजे एवढ्या मोठ्या जमिनीचे कागद हवेत उडून येतील का आमच्याकडे? अनिल त्याच्या मित्रांकडे पाहत हसत म्हणाला. मग हा सगळा जो घोळ आहे तो काय आहे? ही जागा रामराज नावाच्या माणसाची आहे. तो इथे बरेच वर्षे शेती करतोय. तुम्ही त्याची शेती जाळून ही आम्हाला विकली आहे असे त्याचे म्हणणे आहे. ईशाबाई म्हणाल्या. बाई, शांती ठेवा जरा. ज्यांनी कुणी तुम्हाला हे सांगितले त्या माणसाकडे तरी आहेत का कागदपत्रे? अनिल म्हणाला. कागदही आहेत आणि पुरावाही आहे. ईशा म्हणाली. आईला कुठून आले याच्याकडे कागद? बाई अहो, ते कागद खोटेच असतील बघा. विषय सोडा त्या माणसाचा, वेडा झाला आहे तो. तुम्ही तुमचं रिसोर्टचं काम जोमाने करा बरं. अनिल तिच्या बोलण्यावरून गंभीर न होता विषय हसण्यावर नेत होता. चला निघतो मॅडम. नसत्या लफड्यात पडू नका. फक्त तुमचं काम करा. बाकी काही लागले तर सांगा आम्हाला. असे म्हणत तो तिथून निघून गेला. ईशाला तो माणूस काही पटला नाही. नक्कीच याने जागा लुबाडली असणार. पण तिने विषय सोडून दिला. तिला तिचं फक्त काम करायचं होतं. त्यामुळे ती त्यावर फोकस करू लागली. साहेब, साहेब. एक माणूस ऑफिसमध्ये आला तसे सर्व त्याच्याकडे पाहू लागले. काय काम आहे काका? एकाने विचारले. मला साहेबांशी बोलायचं, बोलता येईल का?
माझे खूप महत्त्वाचे काम आहे. तो माणूस. हो आहेत साहेब, जा आत. तो माणूस आत गेला तसे वैभवने त्याला बसायला सांगितले आणि काय काम आहे ते विचारले. त्यावर तो म्हणाला, रामपूरला माझी जवळपास पंचवीस ते वीस एकर जागा आहे. ती जागा गावातील सरपंचाच्या पोरांनी फसवून विकली आहे साहेब. आता तिथे काम ही सुरू आहे रिसॉर्टचे. तुम्ही मागे एकदा आमच्या गावातल्या एकाला मदत केली होती बघा, त्याने मला तुमचं नाव सांगितले, इथे पाठवले. मी हात जोडतो साहेब, मला मदत करा. तो माणूस हात जोडून. वैभवच्या आता विषय लक्षात आला की ती मिस ईशा रिसॉर्ट बनवत आहे तीच ही जागा आहे. इलिगलपणे तिने ती विकत घेतली आहे आणि या माणसाला काहीच कल्पना नाहीये. हात वगैरे जोडू नका. तुमच्याकडे जागेची काही कागदपत्र असतील तर मला दाखवा. ते जर ओरिजिनल असतील तर मी स्वतः तुम्हाला तहसील आणि पोलिसा पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जाईन आणि तुमची जागा तुम्हाला मिळवून देण्यासाठी मदतही करेन. पण त्यासाठी तुमच्याकडे कागदपत्र असणे आवश्यक आहे. वैभवने त्या माणसाला समजावून सांगितले. हो साहेब, उद्याच सगळे कागदपत्र घेऊन येतो बघा. तो माणूस निरोप घेऊन निघाला. एकीकडे दिव्या आता लंडनमध्ये होती. तिच्यासमोर मोठे संकट उभे होते. डोक्यात असंख्य विचार फिरत होते. खरंच मनीषा म्हणत होती त्याप्रमाणे महेश आणि महेश व काजल जयची स्मृती जाण्याचा गैरफायदा तर घेत नाहीत ना? पण त्यांनी तर जयच्या सांगण्यावरून सगळे काही केलं आहे. मग तरीही असा विचार करणे चुकीचं आहे. जर हे खरं असेल तर त्यांना डायरेक्ट जाब विचारण्यासाठी मला आधी या गोष्टीची खात्री करावी लागेल, ती स्वतःशीच म्हणाली. दिव्याला तिथे येऊन एक आठवडा झाला होता. या काळात ती मनीषासोबत काजल आणि महेशवर लक्ष ठेवून होती. थोडे पुरावे हाती लागले, पण ते अजून पूरक नव्हते. जय आणि तिचा फारसे बोलणे होत नव्हते. जयही त्याच्या कामात व्यस्त होता. पण दिव्याच्या नकळत त्याचं तिच्यावर लक्ष असायचे. एक दिवस रात्री उशिरापर्यंत दिव्या मोबाईलवर श्रद्धाशी बराच वेळ बोलत होती. विशेष काही बोलण्यासारखे नव्हते. पण ती दिवसातून अधूनमधून जेव्हा वेळ मिळेल तेव्हा श्रद्धाची चौकशी करण्यासाठी फोन करत असे. श्रद्धा तिला मिस करत असेल हे तिला कळत होते. पण श्रद्धा व्यवस्थित असल्याचे सांगितल्यावर तिचं मन थोडं शांत झाले. श्रद्धा आणि जय या दोघांमध्ये तिच्या जीवाची होणारी घालमेल काही वेगळीच होती. फोन ठेवून तिने खाली गार्डनमध्ये पाहिले तर खाली उभा असलेला जय दुरूनच तिच्याकडे पाहत होता. ती एवढ्या रात्री कुणाशी बोलत आहे याचा अंदाज घेत होता.
तिचं वागणे जरी त्याला कळत नसेल तरी तिचे हावभाव आणि डोळ्यातले त्याच्याविषयीचे प्रेम त्याला जाणवत होते. समजत होते की नक्कीच तिच्या मनात आपल्याबद्दल काहीतरी स्पेशल फिलिंग आहे जी ती लपवत आहे. जेव्हा दिव्याने त्याच्याकडे पाहिले तो किंचित हसला. त्याची ती गोड खळी पाहून क्षणभर तरी तिला तिचा पूर्वीचा जय आठवला. ज्याचे फक्त डोळे तिच्याशी बोलायचे. आता हे त्याचे दुहेरी रूप तिला नको होते. त्याला असे सतत टाळणे जमत नव्हते. त्यामुळे त्यांच्यात वाढणारा गैरसमज तिला कळत होता. म्हणून ती फोन बाजूला ठेवून मनाशी त्याच्याशी बोलायचं ठरवले. दिव्या पटकन खाली गेली. तिथे सर्वत्र नजर फिरवली. हॉल, किचन, डायनिंग रूम कुठेच कुणीही नव्हते. म्हणून ती खाली दारापाशी आली. जयला आवाज देणार तोच त्याचा आवाज आला. नाही, अजून झोपलो नाही. मला आज झोप लागत नव्हती. जय कुणाशीतरी फोनवर बोलत होता. दिव्या त्याच्या आवाजाने सावध झाली. नीट पाहिल्यावर तिच्या लक्षात आले तो फोनवर बोलत होता. ती तेथील दारापाशी असलेल्या पडद्याआड लपली. तिथे उभे राहून ती त्याचे बोलणे कान लावून ऐकू लागली. हो, झोप न लागण्यामागे काही विशेष कारण आहे का? पलीकडून एक मुलगी बोलत होती. तसे समज हवे तर. असे म्हणत त्याने वळून दिव्याला बाल्कनीकडे पाहिले पण ती तिथे न दिसल्यामुळे त्याच्या चेहऱ्यावर निराशेची रेघ उमटली. मग तो पुन्हा समोर पाहू लागला. काय कारण आहे मला कळेल का? काही नाही, तुझं बोल. इतक्या रात्री का फोन केला? काही सांगायचं होतं का? जय म्हणाला. म्हणजे मी तुला काही काम नसताना उगाच फोन करू शकत नाही का? ती. हो प्लीज प्रिया, नाराज नको होऊ. तुला हवे तेव्हा तू मला कॉल करू शकतेस. असे का बोलत आहेस? मग गेले कित्येक दिवस आपली भेट झाली नाहीये. तू आता क्लबमध्ये पण येत नाहीयेस. मी बरेच दिवस तुझं गाणे ऐकले नाहीये. काही त्रास तर नाही ना? प्रिया म्हणाली. नाही, मी पूर्णपणे बरा आहे आता. उद्या रात्री नऊ वाजता मेक्सिको क्लबमध्ये भेटूयात. तेव्हाच बोलूयात, ओके? जय म्हणाला. ओके. इकडे त्याच्या बोलण्यावरून दिव्याला थोडेफार तरी लक्षात आले की तो कुठल्यातरी मुलीशी बोलत आहे. आणि फक्त एवढेच नाही तर ते उद्या एका क्लबमध्येही भेटणार होते. तिच्या मनाची तगमग सुरू झाली. वेगवेगळे विचार येऊ लागले. ती काही रिॲक्ट करणार तोच तो आत येताना दिसला. ती लिव्हिंग रूममधून पटकन डायनिंग रूममध्ये गेली. मग किचनमध्ये गेली. तिथे जाऊन ती थांबली व जय त्याच्या बेडरूममध्ये जाईपर्यंत तिथेच थांबायचं असा विचार करू लागली. पण तो जेव्हा आत येत होता तेव्हा त्याने तिला आत आल्यावर किचनमध्ये जाताना पाहिले होते. त्यामुळे तो तिथे आला आणि तिला तिथे पाहून त्याला खूप छान वाटले. पण ती अशी गप्प का उभी असावी? तो आत आला आणि त्याने हळूच विचारले, तुला काही हवे आहे का? जयचा आवाज ऐकून ती एकदम दचकलीच. तिच्या चेहऱ्यावरचा गोंधळ त्याच्या लक्षात आला. सॉरी, मी तुला घाबरवले तर नाही ना? तू ठीक तर आहेस ना? काही प्रॉब्लेम तर नाही ना? जय पुन्हा म्हणाला. ती फक्त मान हलवली आणि तिथून निघून गेली. जे काही बोलण्यासाठी ती आली होती ते सर्व ती विसरली होती आणि ती मुलगी कोण होती हा एकच विचार तिच्या डोक्यात फिरत होता. आणि असे डायरेक्ट तिचा विषय विचारायचं तरी कसे याचाही ह्याचाही तपास स्वतःच लावावा लागणार आहे हे तिला कळून चुकले होते. मेक्सिको क्लब तिने हा क्लब कुठे आहे याची डिटेल मनीषाकडून घेतली. रात्रीच्या अंधारात ती उद्याच्या संध्याकाळची ती आतुरतेने वाट पाहू लागली. मॅडम, मला वाटतं आपण वरती कळवून टाकूयात जाग्याचा असा घोळ झाला आहे. सेक्रेटरी म्हणाले. चिडलेल्या ईशाला म्हणाले. त्यावर ती विचार करत होती. घेतले आहोत. नाही नको, आपण पण या कामाचे पैसे घेतले आहेत कंपनीकडून. ते कसे फेड ते कसे फेडणार? मला वाटतं आपण काम सुरू करू. ईशा म्हणाली. आणि जर का कुणी आडकाठी केली तर त्याचं काय करायचं ते आपण बघू. तसे पण ते अनिलराव खूप फेमस आहेत गावात. त्यांच्याविरोधात खूप म्हणजे खूप प्रॉब्लेम होतील. तेव्हा त्यांचीच मदत घेऊन जागेच्या मालकाला हटवण्याचा काहीतरी बेत करू. ईशा विचार करत म्हणाली. संध्याकाळ होऊन गेली होती. पारवी घरात फेऱ्याझाऱ्या मारत वैभवची वाट पाहत होती. तो अजून आला नव्हता. घरात सर्व आपापल्या कामात व्यस्त होते. ती खोलीत आत बाहेर करत होती. वहिनी, हे घ्या पुरणपोळी. सिंधू हातात डिश घेऊन पारवीकडे देत म्हणाली. नाही नको मला. दुसरं कुणाला हवे असतील तर दे. पारवी म्हणाली. तिचा सिंधूवरचा राग अजूनही गेला नव्हता. पण सिंधूही सारखेच तिला मनवण्यासाठी काही ना काही करतच होती. वहिनी घ्या ना, तुमच्यासाठीच बनवले आहेत. तुम्ही सकाळी बोलत होत्या ना रियासोबत रियासोबत की पुरणपोळी बनवायला पाहिजे. पण तुम्हाला येत नाही म्हणून मीच बनवले. सिंधू म्हणाली. अगं फक्त तुला पुरणपोळी बनवता येते असे दाखवून द्यायचे आहे का तुला? पारवी चिडून. वहिनी तसे नाही. तुम्ही विनाकारण चिडत आहात. सिंधू मी विनाकारण चिडत नाहीये सिंधू, तुला ही माहीत आहे. तरीही उगाच मला बोलायला भाग पाडत आहेस. आपल्यात आत्ता परत पूर्वीसारखे नाते तयार नाही होऊ शकत. कित्येक नात्यामध्ये एक विश्वास असतो, त्यावरच ते टिकलेले असते. असे म्हणत पारवी निघून गेली. सिंधू नाराज झाली. तिला पण माहीत होते की पारवी उगाच उगच नव्हती चिडली. ती स्वतःच तिच्याशी चुकीचं वागली होती. पारवी दारापाशी जाऊन पुन्हा डोकावून पाहू लागली. इतक्यात तो येताना दिसला. तो घरात आला तसे ती खुश झाली. पण बूट काढत असताना त्याला एक इमर्जन्सी फोन आला. कुठेतरी विजेची लाईट तुटून पडली होती. त्यामुळे तो पारवीला आवाज देऊन म्हणाला, पारवी हे घे फ्रुट्स तुझ्यासाठी आणले आहेत. मी लगेच जाऊन येतो अर्जंट जावे लागेल. असे म्हणत तो पटकन निघाला. ती काही बोलणार, सांगणार तोच त्याने पुन्हा बूट घातले. मग काही न बोलता ती फक्त हसली. तो तिला मी लगेच येतो असा इशारा करत गेला. दिव्याने खोलीत जात आधी मनीषाला फोन केला. आधी इकडचं तिकडचं बोलून मग तिने विचारले की मनीषा ही प्रिया कोण आहे? जयची कुणी नवीन मैत्रीण आहे का? दिव्या मनीषासोबत फोनवर बोलत होती. तुम्हाला तिच्याविषयी अजून समजले नाही का? मनीषा म्हणाली. नाही, तू देखील बोलली नाहीस. कोण आहे ती? दिव्या. प्रिया मानसोपचार तज्ज्ञ आहे. जय सरांना मेमरी लॉस झाल्यापासून ती त्यांना गेल्या तीन महिन्यांपासून ट्रीटमेंट देत आहे. त्यामुळे दोघांचीही आता बऱ्यापैकी ओळख झाली, मैत्रीही झाली आहे. बस एवढेच, बाकी विशेष काही नाही. मनीषा म्हणाली. बस एवढेच की अजून काही? दिव्या बोलत बोलत थांबली. अजून काय असेल मॅडम? मनीषा म्हणाली. काही नाही. बरं ठीक आहे. मी विचारले त्या क्लबची इन्फॉर्मेशन मला सेंड कर. बाकी उद्या बोलू. ओके. दुसऱ्या दिवशी दिव्या जयवर लक्ष ठेवून होती आणि त्याच्या रुटीनप्रमाणे त्याची कामे करत होता. आधी जॉगिंग मग ऑफिस. सध्या ऑफिसमध्ये बराच घोळ सुरू झाला होता. पण जय काजल आणि महेश सांगतील त्याप्रमाणे वागत होता. तो पूर्णपणे त्यांच्यावर विसंबून होता. आधी जरी जयला बोलता येत नसले तरी तो कुणाला इतका डिपेंड असलेला तिने पाहिला नव्हता. पण त्याच्या या मेमरी लॉसने त्या दोघांचेही आयुष्य बदलून टाकले होते. दिव्याला यावर काहीच सुचत नव्हते. जयला ती कोण आहे सांगून टाकावे का? पण त्याने त्याच्या डोक्यावर काही परिणाम तर होणार नाही ना याची भीती तिला वाटत होती. संध्याकाळी सातनंतर जय त्याच्या रूममधून तयार होऊन त्याची गिटार सोबत घेऊन खाली आला. खाली हॉलमध्ये बसलेल्या दिव्याकडे पाहत तो म्हणाला, मी जरा क्लबमध्ये जात आहे. कुणाला यायचं आहे का? नाही म्हणजे सहज फिरून येण्यासाठी विचारतोय. समोरच बसलेल्या महेश व काजल या दोघांकडे ही पाहिले. ते दोघे एकमेकांकडे पाहू लागले. नाही नको, तू जाऊन ये. आम्ही घरातच मूव्ही पाहणार आहोत. काजल म्हणाली. दिव्या तुझी इच्छा असेल तर तू येऊ शकतेस माझ्यासोबत. जय म्हणाला तसे महेश व काजल दोघेही तिच्या चेहऱ्याकडे पाहू लागले की ही काय बोलेल आता. दिव्या त्या दोघांकडे पाहत म्हणाली, नाही नको, मला झोप आली आहे.
आणि मी झोपते. तसे पण मला क्लबमध्ये वगैरे जायला आवडत नाही. तू जाऊन ये. असे म्हणत ती उठून तिच्या खोलीच्या दिशेने गेली. जय पण निघून गेला. दिव्याने खिडकीतून त्याला जाताना पाहिले. मग तिने हळूच तिचं सामान आणि बूट बाल्कनीतून खाली टाकले व ती पण तिथून हळूच उतरून मागच्या गेटहून बाहेर गेली. तिला माहीत होतं तिने महेश आणि काजलसमोर त्याच्यासोबत जाण्याचं म्हटले असते तर नक्कीच ते दोघेही सोबत आले असते. मुळात तिला जयवर गुपचूपपणे पळ ठेवायची होती. तिने कॅब बोलावली आणि ती कॅबमध्ये जाण्यासाठी निघाली. जय आधीच पोहोचला होता. प्रिया आणि त्याच्या गप्पा सुरू झाल्या होत्या. क्लबमध्ये डीम लाईट, खूप गोंधळ होता. ती वाट काढत त्याच्या दिशेने गेली. क्लब बीचवर असल्यामुळे ते पूर्ण लाकडी होते आणि ओपन स्पेस जास्त होता. जेव्हा दिव्या तिथे पोहोचली तेव्हा तिने पाहिले तर जय प्रिया सोबत बोलत होता. ती काळोखात लांबूनच त्यांना पाहत होती. तू आज खूप खुश दिसतोयस. कित्येक दिवसांनी मी तुला असे आनंदी पाहतोय. प्रिया जयला उद्देशून. असेल ही कदाचित, माहीत नाही. तो म्हणाला. माझ्यापासून लपवू नकोस. कुणाच्या प्रेमात वगैरे पडला असशील तर सांगून टाक. प्रिया चेष्टेच्या स्वरात म्हणाली. असे काही अजून तरी नाहीये. सध्या माझी मी माझ्या सध्या मी माझ्या जुन्या आठवणी आठवायचा प्रयत्न करत आहे. खरं सांग, काही लपवत तर नाहीस ना? प्रिया त्याच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाली. नाही गं, पण एक सांगू तुला? काय वाटेल काय माहीत नाही, पण माझ्या घरी माझ्या वहिनीची एक फ्रेंड आली आहे. विशेष म्हणजे मी तिला यापूर्वी स्वप्नात अनेकदा पाहिले आहे. जय म्हणाला. व्हाट? असे कसे शक्य आहे? कोण आहे ती? तुझी मैत्रीण आहे का जुनी? नाही, असे तर काही नाही वाटत. आणि आता तर तिला भेटल्यापासून ती सारखीच माझ्या स्वप्नात येत आहे. जय केसांवर हात फिरवत म्हणाला. तिकडे दिव्या टेन्शनमध्ये येत होती. नक्की काय गप्पा सुरू असतील काय माहीत. काय म्हणतोय तू नक्की? तुला असे तर नाही म्हणायचे ना की तू तिला लाईक करत आहेस? प्रिया चकित होऊन थोडी चिडून म्हणाली. तिच्या हातातील ड्रिंकचा ग्लास तिने घट्ट पकडला. हो, म्हणजे सांगायला थोडं ओड वाटत आहे, पण माझ्या स्वप्नात मला असे वाटतं की ती माझी बायको आहे. पण ॲक्च्युअलमध्ये ती मॅरीड आहे. आमचे फारसे बोलणेही होत नाही. मी वहिनीलाही विचारले होते की तिला कधीपासून ओळखतो, त्यावर त्या म्हणाल्या आमची दोघांची फारशी ओळख नाहीये. तरीही ती माझ्या स्वप्नात येत आहे. त्याशिवाय मला कधीकधी असेही दिसते की आम्हाला एक मुलगीही आहे जिचे नाव श्रद्धा आहे. असे म्हणत तो हसू लागला. तू अजून बरा झाला नाहीस वाटतं. हे सर्व तुझा भास आहे. हे सर्व तुझे भास आहे. प्रिया चिडून म्हणाली. I know, स्वप्नात काहीही दिसू शकते पण. तो हसत म्हणाला. मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा.
जे लोक कमेंट करतात त्यांचे मनपूर्वक धन्यवाद. ज्यांनी कुणी व्हिडिओ पाहिला असेल त्यांनी जरूर कमेंट करायला ट्राय करा, जरूर लाईक करा. चॅनलवर तुम्ही पहिली वेळ असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, समोरचे बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर सिलेक्ट करा. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्ही रोज पाहू शकता. धन्यवाद मंडळी.